झणझणीत तरीदार तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. या ठिकाणी अर्धा किलो मटण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यामधील पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. सर्व साहित्य मटणाला लावून घ्यायचं आणि अर्ध्या तासाकरिता मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. अर्ध्या तासानंतर मटण मॅरिनेशन झाल्यानंतर कुकरमध्ये एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे. आमटीसाठी जी पळी वापरतो ती एक पळी तेल घेतलेलं आहे. 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि चक्री फूल घातलेला आहे. दालचिनीचा तुकडा आणि स्टार फूल चांगले तडतडले की त्याच्यामध्ये मॅरिनेशन केलेले मटणाचे तुकडे घातलेले आहेत आणि अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी हे मटण चांगले तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, पूर्ण कलर त्याचा चेंज होईपर्यंत. तर कुकरवरती प्लेटमध्ये अशा प्रकारे पाणी घालून घ्यायचं आहे आणि वाफेमुळे हे पाणी वरचे गरम होतं आणि त्यामधील पूर्णपणे मिठाचे पाणी आटल्यानंतर हे गरम पाणी या कुकरमध्ये घालायचं आहे. या ठिकाणी आपण कुकरला शिट्टी न लावता आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा कुकरवरती प्लेट ठेवून प्लेटमध्ये पाणी ठेवायचं. या प्रोसेसमुळे मटण पटकन शिजतं आणि तुम्हाला जितका रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात मटणामध्ये पाणी घालून मटण शिजण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. 4 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे धनं, 2 हिरवी वेलदोडे घातलेले आहेत, 2 चमचे जिरं वापरलेलं आहे आणि रस्सा हा दाटसर होण्यासाठी 2 चमचे फुटाणे डाळ घातलेला आहे. ते अगदी व्यवस्थितपणे आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये 2 मोठे कांदे तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. कांदा तांबूस रंगावर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टोमॅटो बिया काढून घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. अगदी व्यवस्थितपणे टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी मी 1 वाटी ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळाचे म्हणजेच ओल्या खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही सुक्कं खोबरं सुद्धा वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. सर्व हे मसाले अगदी व्यवस्थितपणे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगले भाजल्यामुळे अजिबात मसाल्याला वास येत नाही कच्चा. त्यानंतर मिक्सरला एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये पुन्हा सुकं जे आपण मसाल्यासाठी जे वापरलेलं होतं ते साहित्य पुन्हा त्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि पाणी घालून एकदम अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. अजिबात ओबडधोबड मसाला बनवायचा नाही, नाहीतर रश्श्यावरती मसाला हा तरंगू शकतो. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता की मटण हे चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. मटण शिजलेलं असल्यामुळे पूर्णपणे मटण मी रश्श्यातून बाजूला करून घेतलेलं आहे आणि अळणी रस्सा बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर भांड्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसंच कोमट असताना याच्यामध्ये लाल तिखट घालायचं, कारण डायरेक्ट तेलामध्ये लाल तिखट घातले की रस्सा जो होतो तो अगदी तांबडा आणि झणझणीत तर्रीदार होतो. आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये मी मसाला घातलेला आहे. मसाला घातल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अगदी व्यवस्थितपणे हा मसाला तेलामध्ये ते परतवून घेतलेला आहे. मसाला शिजत असताना याच्यामध्ये मीठ घातलं की अगदी मसाला व्यवस्थितपणे पटकन शिजतो. मसाला हा चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजलेला आहे, कारण की तेल सोडू लागलेला आहे मसाला. त्यानंतर त्याच्यामध्ये जो अळणी रस्सा आहे तो अळणी रस्सा यामध्ये घातलेला आहे आणि चांगल्या प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे. या ठिकाणी जर तुम्हाला जास्त प्रमाणात रस्सा हवा असल्यास या ठिकाणी उकळलेले पाणी पुन्हा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आता आपण दुसऱ्या बाजूला मटण सुक्कं कसं बनवायचं ते पाहूयात. या ठिकाणी कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, एक पळी, आणि तेल थोडंसंच कोमट असताना याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तेलामध्ये पूर्णपणे परतवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे आणि ते पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मसाल्यामध्ये तेल चांगले सुटू लागले की त्याच्यामध्ये मटणाचे तुकडे घातलेले आहेत शिजवलेले. त्यानंतर त्याच्यामध्ये तांबड्या रश्श्याला जी तर्री आलेली होती ती तर्री एक पळीभर घातलेली आहे आणि झाकण लावून अगदी 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे मटणाला. अशा प्रकारे झणझणीत सुक्कं मटण आणि ठसकेबाज तर्रीदार तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तर चला मग आपण गरमागरम भाकरीसोबत एन्जॉय करू. तर चला मग मंडळी, अशाच नवनवीन भन्नाट आणि ठसकेबाज रेसिपींचा आनंद घेण्यासाठी माझ्या A1 तडका या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.